डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरे यांची धुळ्यात सभा. पाण्यासह शेती, उद्योगाच्या प्रश्नांवरून खासदारांवर केली टीका. रखरखत्या उन्हातही सभेला हजारोंची गर्दी. धुळे लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारासाठी शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांची धुळ्यात आज जाहीर सभा झाली. या सभेला संबोधित करताना ठाकरे यांनी थेट धुळेकरांच्या मर्मावर बोट ठेवले आणि पाणी किती दिवसात येते असा थेट सवाल त्यांनी केला.
तुमच्याकडे पाणी वगैरे येतं का रे नीट? बरं, एक दिवसाआड येत असेल ना? दोन दिवसाआड, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. मग आठ दिवसानंतर तुम्हाला हे पाणी देतात. मग आता पाच वर्षानंतर आल्यानंतर यांना तुम्ही पाणी पाजणार आहात की नाही? यांना पराभव काय असतो त्याचं पाणी चाखवा जरा.
ज्यांना दोन वेळा निवडून दिले त्यांना जाऊन विचारा, धुळ्याची धूळधाण का झाली, इथले रोजगार का नाही वाढले, एम I D C का ओस पडते असे म्हणत उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे मोर्चा वळवला.
केंद्रामध्ये बसले होते, मंत्री म्हणून बसले होते, आज धुळ्याची पूर्ण धुळदाण झालेली आहे. मग ठीक आहे ना, शेतकरी इकडे बसलाय, कांदा निर्यात बंदी तुम्ही अडवलंय, सोयाबीनला भाव देतायत, कापसाला भाव देतायत. आणि मी तुम्हाला उघड प्रश्न विचारतो की आपलं महाविकास आघाडीचं सरकार जेव्हा राज्यामध्ये होतं तेव्हा कापसाला भाव आज मिळतो त्याच्यापेक्षा जास्त होता का कमी होता? सोयाबीनला भाव जास्त होता का कमी होता? मग गद्दारी केली ती फक्त माझ्याशी नाही केली, शिवसेनेशी नाही, गद्दारी तुमच्या बरोबर केलेली आहे, शेतकऱ्यांशी केलेली आहे, गद्दारी संपूर्ण महाराष्ट्राशी केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये येणारे सगळे उद्योग हे सगळे ते गुजरातला घेऊन गेले. आणि जा त्या दोन वेळा तुम्ही ज्यांना खासदार म्हणून आपण निवडून दिलं त्यांना विचारा की इथली एम I D C ओस का पडलेली आहे, का नाही आले उद्योगधंदे?
दलित समाजातील एक मुलगा एवढा हुशार कसा? या महामानवाने लिहिलेले संविधान यांना आता जड होते म्हणून ते संविधान बदलायला निघाले. मात्र डॉक्टर शोभाताई आपल्याला जनता निवडून देणारच, तुम्हाला संविधानाच्या बाजूने उभे राहावे लागेल असेही ठाकरे म्हणाले.
म्हणजे तुम्हाला एवढ्यासाठी सांगतोय की शोभाताई तुम्ही खासदार म्हणून तिकडे आम्हाला का पाहिजे आहात, तर संविधानाचं रक्षण तर केलंच पाहिजे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक साध्या गरीब दलित कुटुंबात जन्माला आलेला मुलगा हा एवढा बुद्धिमान कसा काय होऊ शकतो, आणि त्यांनी लिहिलेली घटना ही या बुरसटलेल्या गोमूत्रधाऱ्यांना आता ओझं व्हायला लागलेली आहे की अरे त्या दलित माणसाने लिहिलेली घटना आम्ही काय म्हणून पाळायची, म्हणून यांना चारशे पार खासदार करून ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाने लिहिलेली घटना ही यांना बदलून टाकायची. शोभाताई, तुम्हाला त्या घटनेचं रक्षण करावं लागेल.
या सभेला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील, शिवसेनेचे संपर्क नेते अशोक धात्रक, माजी आमदार अनिल गोटे, उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, श्यामकांत सनेर, अतुल सोनवणे, हिलाल माळी, शिवाजी ढवळे, ॲडव्होकेट पंकज गोरे, शुभांगी पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शहरातील जेल रोडवर भर दुपारी तीन वाजेला झालेल्या सभेला हजारोंची उपस्थिती होती. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.